तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका Abhishek Andre. तर आज आपल्या आठव्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे पाद्यपूजनाला, म्हणजे मुंबईच्या सम्राटला. तर आज त्याचा पाद्यपूजन सोहळा आहे. आज तारीख आहे वीस. तर आज माझ्यासोबत माझा भाऊ आहे आणि बाकी म्हणजे आपले चिराग एडिटर ते लोक नाही आले, थोडीशी बिझी आहेत. तर आज माझा भाऊ पूर्ण व्हिडिओ खेचणार आहे आणि त्या साईडला खूप म्हणजे क्राऊड आहे. आपला व्हिडिओ डायरेक्ट तिकडं शूट करणार मी तुम्हाला आणि तिकडचं तुम्हाला पूर्ण पाद्यपूजन सोहळा कसा चालला आहे ते मी तुम्हाला तिथं दाखवणार आहे. तर आपण व्हिडिओची सुरुवात करूया आणि चला तर डायरेक्ट खेतवाडीमध्ये भेटूया. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर अशा प्रकारे आपण हा सिग्नल क्रॉस करून राईट मारला आतमध्ये. तर आता आपण पोचलो आहे खेतवाडीमध्ये. इथून आपल्या या मेन मेन याच्यापासून खेतवाडी चालू होते या साईडनी. तर आता आपण सरळ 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 चाललो आहे. तर पाच दहा मिनटामध्ये आपण खेतवाडीमध्ये पोचू. तुम्हाला तिकडचं डायरेक्ट सगळं पूर्ण डिटेलिंग दाखवतो. तर चला, तर इथून मित्रांनो आपण सरळ सरळ जाऊया. तिथून रोड त्या साईडला क्रॉस करून आपल्याला पहिला भेटणार ग्रँड रोडचा महागणपती. आपण पायात गेल्या वर्षी आपण त्यांचे व्हिडिओ बनवलेले आणि यावर्षी पण आपण त्यांचा व्हिडिओ बनवणार आहे. तर त्यांचा आगमनाचा मला वाटतं एखाद्या वेळेस व्हिडिओ बनवणार आहे, कारण की त्यांची ट्रॉली वर्कशॉपला गेली आहे. तर आता आपण जाऊया मार्केटमधून. मार्केटमध्ये बसतो तो गणपती, ग्रँड रोडचा महागणपती. तर इथून आपण सरळ सरळ जाऊया, तिथून राईट टाकू, डायरेक्ट खेतवाडीमध्ये एंट्री घेऊया. तर चला डायरेक्ट तिकडं भेटूया. तर आपल्यासोबत आपला मित्र आलाय खेतवाडीचा खास क्रिश, तुम्ही पाहू शकता. आणि त्याचा एक मित्र पण आला आपल्यासोबत. तर आपण चाललोय खेतवाडीमध्ये आतमध्ये सम्राटला भेटायला. तिकडचं आता सगळे डिटेलिंग बघूया, काय कशी काय तयारी केली ते. तर चला डायरेक्ट भेटूया तिकडं.
कुठे नाही अरे, मगाशी लावलेला बंद केला.
तर आपण इथं गणराजपाशी आलोय जवळच.
हा इकडे गणराज बसतो.
हम्म, या साईडला इथं बसतो गणराज. तर आता आपण चाललोय पुढं.
मला बोलतो अरे काय.
अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. ह्या चिकमाळेला रेशमी मौशार दोरा ग. ह्या चिकमाळेला रेशमी मावशार दोरा ग, मऊ रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ ओविली ग, रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ ओविली ग.
थोड्याच वेळात मुंबई सम्राटच्या महाआगमनाचा कॅमेरा कॅमेरा इकडे स्टेजजवळ. अमंत दहीगावकर यांचं सुद्धा इथे मंडळातर्फे खूप खूप स्वागत.
नमस्कार, स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र, जय हिंद. माझा लाडका भाऊ अमन दहीगावकर इथे आलेले आहेत आमच्या मुंबईच्या सम्राटच्या पाठ्यपूजा निमित्त. माझ्या मुंबईच्या सम्राट आणि स्वामी समर्थ मुजलातर्फे अमन दहीगावकर यांचं हार्दिक स्वागत. चांगले कलाकार आहेत, नामचीन कलाकार आहेत, अजिंक्य पीठ छोले. त्यांना आमच्या सम्राटबद्दल दोन शब्द द्या. माझ्याबद्दल पहिला पेढा खा.
मुंबईच्या सम्राटचा गणपती बाप्पा मंगल मूर्ती. Thank you.
आम्ही
एक झलक तर झाली पाहिजे मग.
हे नको नको थांबे. गणपती बाप्पा.
बोला गणपती बाप्पा. अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपण आपला लाडका मुंबईचा सम्राट परेल बॉक्स ऑफ खेतवाडीमध्ये घेऊन आलो आहोत. बोला गणपती बाप्पा.
मुंबईच्या सम्राट खेतवाडी सातवी गल्ली खेतवाडीचा मोरया यांच्या पदाधिकाऱ्यांना विनंती की आपण स्टेजवर यायचंय.
बाप्पा मंगल मूर्ती, तुझा पाठपूजन सोहळा पार पडून होत आहे तुझ्या आगमनाची सुरुवात. तुझा पाठपूजन सोहळा पार पडून होत आहे तुझ्या आगमनाची सुरुवात. भव्य दिव्य आगमन सोहळा गाजवला येतोय अठरा तारखेला माझा मुंबईचा सम्राट. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बोला ईशान कोणाशी.
मी मंडळातर्फे की त्यांनी त्यांच्या घोषवाक्याने अख्ख्या जनसमुदायामध्ये एक चैतन्य निर्माण केलेलं आहे. जोरदार टाळ्या एकदा यंग अभिषेकसाठी झाल्या पाहिजे. बोला गणपती बाप्पा. मिलिंद, आता वेळ वाया घालू नको. ताडदेव मंडळाचे प्रमुख श्री सिद्धेश माणगावकर साहेब इकडे आलेले आहेत. मंडळातर्फे त्यांचं इथे खूप खूप स्वागत. खेतवाडीचा मोरया यांना इथे खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी आपलं पंचवीसावं वर्ष अशाच वर्षामध्ये साजरा करावं.
तर अशा प्रकारे मुंबईच्या सम्राटला व्हिजिट करून आपल्याला खूप जणं भेटले, खूप आपले फॅन फॉलोअर्स पण भेटले. त्या लोकांनी फोटोशूट बिटोशूट सगळं केलं. माझा भाऊ पूर्ण व्हिडिओ शूट करत होता. आणि आता आपण चाललो आहे आपल्या घरी, तर आपण व्हिडिओ एंड करतोय. तर व्हिडिओ एंड करायच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो, हा माझा मित्र खूप खास फ्रेंड आहे. तर आपला ग्रँड रोडचा महागणपती मार्केटमध्ये जो गणपती बसतो ना, तो तेव्हापासून म्हणजे गेल्या तीन चार वर्षापासून माझा फ्रेंड आहे, खास फ्रेंड आहे. तर आज मला स्पेशली भेटायला आला आहे आणि आम्ही खेतवाडीमध्ये भेटलो. खेतवाडीमध्ये भेटून आपल्या मित्र लोकांना भेटलो, क्रिशला भेटलो. क्रिशने आपल्याला स्टेजवर घेऊन गेला. स्टेजवर घेऊन गेल्यानंतर पूर्ण ब पब्लिक सिटीच्या समोर आपण अनाऊन्समेंट केले, बाप्पाचा गजर केला तिथं, म्हणजे डायलॉग शायरी, म्हणजे जी आपण बोलतो ना शायरी, ती शायरी पब्लिकसमोर आपण सादर केली. त्याच्यानंतर पब्लिकचा खूप रिस्पॉन्स आला आणि त्याच्यानंतरून अमनदादा आलेला आणि त्याच्यानंतर मिलिंद काका होते आपल्यासोबत. मिलिंद काकांसोबत आपण व्हिडिओ शेअर केला आणि त्याच्यानंतर अमनदादासोबत व्हिडिओ काढला, त्याच्यानंतर फोटो काढले. फोटो काढल्यानंतर अमनदादाला भेटलो. आणि हे पण सांगतो की उद्या एकवीस तारीख आहे, तर साईनगरच्या राजाला पण अमनदादा येणार आहे. तर खूप उद्या मजा येणार आहे एकवीस तारखेच्या याला. आज साईनगरचा राजा आपल्या इथंच आहे, कांदिवली वेस्टलाच आहे. तर आपण काय करतोय, तर आपण तिकडे भेटणार आहे साईनगरच्या राजाला. तिथून आपण जाणार आहे. उद्या खूप पाटपूजन आहे एकवीस तारखेचं, तर त्याच्यामुळं खूप क्राऊड असणार आहे, खूप गर्दी असणार आहे. आपण ब्लॉग माहीत नाही कसं तयार करणार आहे, पण आता सध्या पुरतं व्हिडिओ एंड करायच्या मोमेंटला आहे. खूप थकलो आहे, खूप क्राऊड असल्यामुळं खूप दमल्यासारखं झाले. तर आपण इथे व्हिडिओ एंड करून तर चाललो आहे आपल्या घरी. तर चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर भेटूया नवव्या ब्लॉगला. तर चला.